पूर्ण पातेलं काळं झालेलं आहे दुधामुळे. तर या पातेल्याला पूर्ण स्वच्छ करण्यासाठी सर्वप्रथम आपण गॅसवरती पातेले ठेवून मी त्याच्यामध्ये पूर्ण पातेले भरून पाणी टाकणार आहे. जिथपर्यंत पातेलं काळं झालं होतं तिथपर्यंत मी पाणी घेतलेलं आहे. गॅस चालू ठेवून मी असंच उकळू देणार आहे पूर्ण पाणी. खूप सोपी पद्धत आहे पातेल्याचा काळवटपणा काढण्यासाठी. हे पाणी आपण आता उकळू देऊ. त्या पाण्यामध्ये मी 1 चम्मच निरमा टाकत आहे. थोडा वेळ मी असंच हलवून घेणार आहे. पातेल्यामध्ये मी बेकिंग सोडा टाकणार आहे 1 चम्मच. मस्त असं निघत आहे, पूर्ण पूर्ण निघत आहे आतमध्ये. मी पातेल्याला पूर्ण खडून घेत आहे आतमधून. गॅस चालू आहे. असंच 5 मिनटं करायचं आपण. पूर्ण पाणी काळपट झालेलं आहे. यामध्ये आपण 1 चम्मच मीठ घालू. 15 मिनटं मी पातेलं गॅसवरती ठेवलेलं आहे आणि आता पातेल्याची अवस्था बघू शकता तुम्ही. मी पाणी पूर्ण ओतून टाकलेलं आहे. आता हे बाकी काळं राहिलेलं मी आता चम्मचने काढून घेणार आहे. मी चमच्याने पूर्ण खरडून घेतलेलं आहे पातेलं आणि अंघोळीच्या साबणीने पूर्ण पातेलं घासून घेणार आहे आता. तुम्ही बघू शकता पातेलं पूर्ण स्वच्छ झालेलं आहे. तुम्ही बघू शकता पातेलं पूर्ण स्वच्छ झालेलं आहे. पातेल्याला पूर्ण हे बाजूला काळा आहे ना, हे आमचं खूप जुनं पातेलं होतं, त्यामुळे आम्ही हे पातेलं चुलीवर सगळ्या गोष्टीसाठी यूज करत होतो, त्यामुळे ते अगोदरच काळं होतं, ते काही निघुलं नाही आहे. बघू शकता तुम्ही, चुलीवर आम्ही स्वयंपाक करतो त्यामुळे असं असते. दूध मी गॅसवर वरती ठेवलं होतं. मला 20-25 मिनिटाचा कालावधी लागलेला आहे पूर्ण प्रोसिजर करण्यासाठी. कशी वाटली ट्रिक पातेलं स्वच्छ करण्याची कमेंटमध्ये सांगा. शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक पण करा. Thank you.